मित्रांनो, आज एक फेब्रुवारी माघी गणेश जयंती, गणपती बाप्पाचा जन्मोत्सव, गणपती बाप्पाचा जन्मदिवस, वर्षातला सगळ्यात मोठा हा दिवस मानला जातो. आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरात बसून गणपती बाप्पाचे पूजन करून, गणपती बाप्पाला प्रार्थना करून तुम्हाला एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना श्री गणेश गणपती पूर्ण करतील. तुमच्या घराचे, तुमच्या जीवनाचे सर्व दुःख, सर्व विघ्न विघ्नहर्ता गणेश दूर करतील. मित्रांनो, गणपती बाप्पाचा हा जन्मदिवस, एक फेब्रुवारीचा हा मोठा दिवस, याला गणेश जयंती किंवा माघी गणेश जयंती सुद्धा म्हणतात. या दिवशी महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही आपल्या देवघरात बसून या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. सावकाश, कोणतीही घाई न करता या मंत्राचा जप तुम्हाला संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस सात साडेसात वाजेच्या दरम्यान गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, मोदकांचा नैवेद्य दाखवावा आणि एक माळ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र श्री गणेश गणपतीचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम गण गणपते नमः, ओम गण गणपतये नमः. मित्रांनो, अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.